माझे वडील वारले तेव्हा मी दहा वर्षांचा होतो. त्यानंतर माझी जबाबदारी माझ्या आईवर पडली आणि कुटुंबातील सर्व सदस्य आणि नातेवाईक आम्हाला सोडून गेले. त्या काळात मी फार समजदार नव्हतो, पण मी अनेकदा माझ्या आईला मूकपणे रडताना पाहिलं. ती मला पाण्यात भिजवलेल्या कोरड्या भाकरीचे चौकोनी तुकडे खायला द्यायची आणि कदाचित ती स्वतःही उपाशी झोपत असे. आम्ही खूप कठीण परिस्थितीतून जात होतो. मी सरकारी शाळेत शिकायला जायचो, त्यामुळे माझ्या अभ्यासात कोणताही अडथळा येत नव्हता. आईने काही घरात काम करायला सुरुवात केली होती, जेणेकरून घर टिकेल. मग एक दिवस मी पाहिले की आई जेव्हा कामावरून परतली तेव्हा ती तिच्या खोलीत बंद होती आणि जोरात रडत होती. मी घाबरलो. मी जोरात दार वाजवू लागलो. आईने दार उघडले नाही तेव्हा मीही बाहेर उभा राहून जोरजोरात रडू लागलो. माझे रडणे ऐकून आईने दार उघडले आणि काहीही न बोलता मला मिठी मारून रडू लागली. रडल्यामुळे मम्मीचा गोरा चेहरा लाल झाला होता. डोळे सुजले होते, पण तोंडात शब्द नव्हते. मी किती वेळा आईला विचारले, काय झाले? पण तिने एक शब्दही उच्चारला नाही. तिने उत्तर दिले नाही. आणि मग मी पाहिलं की दुसऱ्या दिवसापासून आईने लोकांच्या घरी कामं सोडून दिली होती. काय झालं ते मला कळलंच नाही. मला माहीत नव्हते की ते काय आहे जे माझी आई मला सांगू शकत नाही. आईच्या लोकांच्या घरी काम केल्यामुळे आमची जी परिस्थिती थोडी सुधारायला लागली होती ती आता पूर्वीसारखीच झाली होती, तर आणखी वाईट होत गेली. आयुष्य पुन्हा खडतर मार्गावर आले होते. पण आई पुन्हा लोकांच्या घरी काम करत नव्हती. अनेकदा रात्री एक दोन माणसे येऊन माझ्या आईला काही पैसे देत असत. आम्ही असेच जगत होतो आणि मी बारा वर्षांचा झालो. आणि ती माणसे कोण होती आणि त्यांनी आम्हाला मदत का केली हे मला माहीत नव्हते. मग एके दिवशी मी शाळेतून आल्यावर आमच्या घरी सूट आणि बूट घातलेला एक माणूस बसलेला दिसला. बाहेर एक मोठी गाडीही उभी होती. गाडीकडे बघताना मला आश्चर्य वाटले. आता त्या माणसाचे रूप पाहून माझे डोळे आश्चर्याने आणखीनच विस्फारले होते. तो माझ्या आईसोबत बसला होता. मी गणवेश बदलून तिथे पोहोचताच तो माणूस तिथून निघून गेला होता. मी आईला विचारले की आई, तो पुरुष कोण होता आणि तो इथे का आला? आईने मला मिठी मारली आणि म्हणाली, बेटा, किती दिवस आपण अशाच परिस्थितीशी लढत राहणार? आता आपण भूक आणि वेदना सहन करत आहोत. माझे पोट माझ्या कमरेपर्यंत पोचले आहे, म्हणून मी कामाची व्यवस्था केली आहे आणि आता तुझी आई काम करेल. कारण गेली दोन वर्षे माझी आई तेच म्हणत होती की जर माझ्यात काही कौशल्य असते तर मी काही काम केले असते, मी शिकली असते तर मी काहीतरी काम केले असते. आणि आज अचानक आईला काम कसे मिळाले? हा कोण होता जो घरी आला होता आणि तेही आईसाठी? मी त्या माणसाला पहिल्यांदाच पाहिले. आईने माझ्या डोळ्यात इतके प्रश्न पाहिल्यावर ती माझ्या डोक्याला हात लावून म्हणाली, बघ बेटा, मला आज रात्रीपासूनच कामावर जायचे आहे. खूप मोठा वाडा आहे आणि मला त्यात काम करायचे आहे. मी रात्री जाईल आणि सकाळी परत येईल. तुला रात्रभर घरी एकटे राहावे लागेल. घराची काळजी घ्यावी लागेल. घराला आतून कुलूप लावावे लागेल. घरात तू एकटाच माणूस आहेस आणि आता आधार देण्याची जबाबदारी तुझी आहे. मी आईचे बोलणे ऐकून म्हणालो, आई, काळजी करू नकोस. मी एकटा असेन, पण तू रात्रभर कसे काम करणार? रात्र झोपण्यासाठी असते. तू त्या लोकांना दिवसभरात काम करायला सांग. माझे ऐकून आईच्या चेहऱ्यावर एक विचित्र हास्य पसरले आणि ती म्हणाली, बेटा, कामाची ठराविक वेळ असते आणि मला हवेलीत मिळालेले काम रात्रीच करता येते. तू फक्त तुझ्या अभ्यासावर लक्ष केंद्रित कर. अभ्यास करून मोठा माणूस हो, हीच माझी इच्छा आहे. मी माझ्या आईला वचन दिले की मी खूप मेहनत आणि मनापासून अभ्यास करेल. आणि मग त्याच रात्रीपासून माझी आई कामावर जाऊ लागली.
माझी आई शिकलेली नव्हती. तिच्या हातात कसलेही कौशल्य नव्हते. देवाने माझ्या आईला सौंदर्याचा वरदहस्त दिला होता. माझी आई खूप सुंदर होती. तिला पाहून कोणालाच अंदाज आला नसेल की ती एका बारा वर्षाच्या मुलाची आई आहे. मी खूप दिवसांनी आईला तयार होताना पाहिले. तिने कपाटातून जुनी लाल रंगाची साडी काढली आणि मी आश्चर्याने आईकडे पाहू लागलो. माझी आई खूप गोरी आणि सुंदर होती आणि ती या लाल रंगाच्या साडीत चमकत होती. पण वडिलांच्या मृत्यूनंतर माझ्या आईने असे गडद रंग कधीच घातले नव्हते. म्हणूनच मी विचारले की आई कामावर जाण्यासाठी एवढा गडद रंग का घालत आहे? साडी घातल्यावर आई तिच्या ओठांकडे बघत लिपस्टिक लावत होती. तिचे हात अचानक थांबले होते. मी काहीतरी चुकीचे विचारले आहे असे वाटले आणि मग माझ्याकडे पाहून आई म्हणू लागली, बेटा, हा माझ्या कामाचा एक भाग आहे. मला असे कपडे घालून जावे लागेल. जर मी फिकट रंग घालून गेले तर मला कोणी काम देणार नाही. मला हे काम चांगले तयार करून आणि गडद रंगाचे कपडे घालून करावे लागेल. आईला तयार होताना पाहून मलाही आनंद झाला, कारण खूप दिवसांनी माझी आई खूप सुंदर दिसत होती. नाहीतर वडिलांच्या निधनानंतर आईने सर्व काही एका डब्यात ठेवून कुलूप लावले होते. ती फक्त पांढरी साडी नेसायची. याशिवाय तिने कोणताही मेकअप केला नाही. चेहऱ्यावर क्रीम पावडरही लावली नाही. पण आज आईला इतकं छान कपडे घालताना पाहून आईने माझ्या कपाळाचा मुका घेतला आणि मला समज देऊन घर सोडले. मी घराचा दरवाजा नीट बंद केला आणि खोलीत जाऊन झोपलो. मी मनातल्या मनात स्वतःला वचन दिले होते की मी मोठा होऊन चांगली नोकरी करीन आणि मग आईला कुठेही अडखळावे लागणार नाही. मला खूप वाईट वाटत होते की माझ्या आईला रात्री कामावर जावे लागते. मला अजिबात झोप येत नव्हती, कारण मला समजले होते की मी घरात एकटा आहे. आधी माझी आई पण माझ्यासोबत असायची, पण आता मला खूप एकटे वाटू लागले होते. अनेक प्रश्न माझ्या मनालाही सतावत होते. तो माणूस कोण होता जो रात्रीच्या अंधारात आम्हाला मदत करायला यायचा? आणि आता ती दोन्ही माणसंही यायची बंद झाली होती. आणि मग आई लोकांची घरची कामं का सोडून गेली? आणि आता आईला काय काम मिळाले, ज्या नोकरीवरून आईला खूप तयारी करून जायचे होते? या सगळ्याचा विचार करताना माझे डोळे पाणावले आणि मग सकाळी डोळे उघडले तेव्हा घराचा दरवाजा वाजत होता. नक्कीच मम्मी परत आली होती. मी धावत जाऊन दार उघडले आणि आईला मिठी मारली. आईने माझ्यावर खूप प्रेम केले आणि मला अनेक पॅकेट दिले. मी ते उघडताच आनंदाने किंचाळलो, कारण त्यात नाश्त्यासाठी गरमागरम हलवा पुरी आणि इतर अनेक पदार्थ होते. खूप दिवसांनी मला ते मिळाले होते. बाबा हयात होते तोपर्यंत माझ्या सगळ्या इच्छा पूर्ण करत असत, पण पप्पा गेल्यानंतर आमच्या गरजाही पूर्ण होत नव्हत्या. आईची नोकरी खूप चांगली आहे या विचाराने मी आनंदी झालो आणि मग आई आणि मुलाने एकत्र नाश्ता केला. पण एक खूप विचित्र गोष्ट घडली होती. आईच्या चेहऱ्याचा रंग उतरला होता. रात्रीची लालीसुद्धा तिच्या ओठांवर राहिली नव्हती. तिचे कपडे पण खूप खराब झाले होते. कदाचित आई काम करून थकली असावी, कारण दोन चार चाव्या खाल्ल्यानंतर ती तिच्या खोलीत गेली आणि मी शाळेला निघालो होतो. आणि जेव्हा मी शाळेतून परत आलो तेव्हा आई अजूनही तिच्या खोलीत होती. मी दार उघडले आणि पाहिले की आई खूप थकल्यासारखी झोपली होती. मी वडिलांच्या मृत्यूनंतर कधीही आईला गाढ झोपलेले पाहिले नव्हते, पण मला माहीत नाही की आईने रात्री काय काम केले आहे. मी शाळेतून परत येईपर्यंत दार उघडल्याच्या आवाजानेही ती उठली नाही. मी शांतपणे माझ्या खोलीत गेलो. सकाळचा उरलेला नाश्ता खाल्ला आणि विश्रांतीसाठी आडवा झालो. संध्याकाळी जेव्हा माझी आई उठली तेव्हा ती माझ्याकडे आली. मी पण झोपलो होतो. आईने मला उठवले. तू काही खाल्ले आहेस की नाही हे विचारू लागली. मी हसून म्हणालो, आई तू कामाने खूप थकली आहेस. शाळेतून परत केव्हा आलो तेही तुला कळलं नाही. माझ्या प्रश्नावर आईने माझ्यापासून दूर पाहिलं, जणू ती तिच्या कामाच्या नावाखाली काहीतरी लपवत आहे.
रात्री आल्यावर आईने पुन्हा गडद रंगाची साडी घातली आणि तशीच तयारीला लागली. यावेळी आईने सुगंधही लावला होता. तिथे एक जुनी सुगंधाची बाटली पडली होती. कशीतरी आईने तिला सुगंधी केले होते. मी शांतपणे कॉटवर बसून आईला तयार होताना पाहत होतो. मला माहीत नाही कोणते काम होते ज्यासाठी इतके कपडे घालावे लागत होते. जाण्यापूर्वी आईने मला खूप सल्ला दिला आणि घर सोडले. ही रात्रही अशीच गेली आणि मग सकाळी आई भरपूर नाश्ता घेऊन परतली. एवढा पैसा कुठून येतो हे समजत नव्हते. आईने नोकरी सुरू करून दोनच दिवस झाले होते, पण मी लहान होतो, त्यामुळे हा प्रश्न मी आईला विचारू शकलो नाही. हो, आता आपण रिकाम्या पोटी झोपणार नाही याची निश्चिंती झाली. हळूहळू आमची परिस्थिती बदलू लागली. आता आईने मला खर्चासाठी पैसेही दिले. घरात खाण्यापिण्याची कमतरता नव्हती. आईने पण खूप रंगबिरंगी कपडे बनवले होते. मोडकळीस आलेल्या आणि ओलसर घरातून बाहेर पडल्यावर आम्ही भाड्याने एक छान घर घेतले होते. आणि आता माझ्या अभ्यासाची सरकारी शाळेतून काढून एका चांगल्या खाजगी शाळेत बदली झाली होती. मोठ्या शाळेत गेल्यावर मोठ्या लोकांच्या मुलांशी मैत्री झाली. सगळे श्रीमंत लोक होते. त्यांचे राहणीमान वेगळे होते. हळूहळू मीही त्यांच्या रंगाने रंगायला सुरुवात केली. बहुतेक मुलं शाळेतून आल्यावर सिगारेट ओढायची आणि माझी त्यांच्याशी मैत्री झाल्यावर त्यांनीही मला स्मोकिंगची सवय लावून घेतली. माझ्याकडे पैशांची कमतरता नव्हती, म्हणून मी व्याभिचार करायला लागलो आणि खूप मजा करू लागलो. मी त्यांच्यासोबत सिगरेट ओढायचो, सिनेमाला जायचो आणि सिनेमे बघायचो आणि मग हळूहळू आम्ही घाणेरडी प्रकारचे सिनेमेही बघायला लागलो. जेव्हा आई रात्री कामावर जायची तेव्हा मी माझ्या मित्रांना माझ्या घरी बोलावत असे. माझे सर्व मित्र माझ्या घरी येऊन चित्रपट पाहायचे आणि माझे सर्व मित्र आई येण्यापूर्वीच परत जायचे. मी जवळजवळ प्रत्येक प्रकारच्या चुकीच्या कामात गेला होता. म्हणूनच मी माझ्या आईला दिलेली सर्व वचने विसरला होता की मी खूप अभ्यास करेन आणि अभ्यास करून मी एक चांगला माणूस बनून स्वतःच्या पायावर उभा राहील. आता मला इतक्या वाईट सवयी लागल्या होत्या की कधीकधी मी ड्रग्जही घ्यायला लागायचो. माझ्या आईला माझ्या वाईट सवयी कळू नयेत याची मी नेहमी काळजी घ्यायचो. पण आई ही आई असते. अशा मुलाबद्दल आपोआप अंदाज लावता येतो. एके दिवशी सकाळी माझी आई घरी आली तेव्हा मी माझ्या खोलीत होतो. आई नाश्ता करून माझ्याकडे आली आणि अचानक तिच्या चेहऱ्याचा रंग बदलला. ती मला विचारू लागली, तू रात्रभर काय करत राहतोस? मी घाबरून खोटे बोललो की आई, मी रात्री झोपतो. तिने माझ्याकडे लक्षपूर्वक पाहिले आणि म्हणाली, मोहित, खोटे बोलू नकोस. मला वाटते की तू माझ्या पाठीमागे काहीतरी चुकीचे काम करत आहेस. आईचे हे ऐकून मला भीती वाटली की कदाचित तिला माझे सत्य कळेल, म्हणून मी तिला गप्प करण्यासाठी रागाचा अवलंब केला आणि ओरडून म्हणालो, मम्मी, तू रात्रभर घरी राहत नाही आणि तू मला दोष देत आहेस. मी काय चूक करणार? मी रात्रभर घरी एकटाच असतो, सकाळी कॉलेजला निघतो आणि दिवसभर अभ्यास करतो. तू दिवसभर झोपेत घालवतेस. तुझ्याकडे माझ्यासाठी वेळ कुठे आहे? माझ्याबद्दल इतकी तक्रार करून? आईने ओठ बंद केले आणि शांतपणे खोली सोडली. माझ्या जीवात जीव आला होता. मला खात्री होती की आता आई परत प्रश्न कधीच विचारणार नाही. आणि हेच झालं. आई एकदम गप्प झाली. मी देखील याचा पुरेपूर फायदा घेतला आणि माझ्या उनाडकीत पुढे गेलो. आता कधी कधी दारूची बाटलीही उचलून घरी आणायचो आणि दारूच्या पार्ट्यांमध्ये मित्रांनाही सामील करायचो. मी सतरा वर्षांचा होणार होतो आणि दहावीत होतो तेव्हा एके दिवशी माझा एक मित्र म्हणाला, असे सिनेमे बघून आपण किती दिवस आपले मनोरंजन करत राहणार? आज आपण काही का करत नाही? चला अशा ठिकाणी जाऊया जिथे आपल्याला हे सर्व प्रत्यक्षात मिळेल. माझा मित्र काय म्हणतो ते मला समजले नाही आणि मी आश्चर्याने विचारले की हे कसे शक्य आहे? मी जे बोललो त्यावर तो जोरात हसायला लागला. तुला माहीत नाही का, श्रीमंत पुरुष त्यांच्या स्वतःच्या स्त्रियांपेक्षा इतर स्त्रियांसोबत जास्त वेळ घालवतात. माझ्या वडिलांना माझी आई अजिबात आवडत नाही. ते दररोज अशा ठिकाणी जातात जिथे इतर महिला सहज सापडतात. माझ्या ड्रायव्हरला अशा ठिकाणाविषयी सर्व काही माहीत आहे. मी त्याला सांगतो की तो आपल्याला रात्री तिथे घेऊन जाईल. हे ऐकून प्रथम मी घाबरलो, कारण मी आजपर्यंत अशा ठिकाणी कधीही गेलो नव्हतो. मी एका स्त्रीसोबत कसा राहू शकतो या विचाराने मी अस्वस्थ झालो. पण मग माझा मित्र म्हणू लागला की तुझी आई कुठे रात्री घरी असते, तिला कळणार नाही आणि बस फक्त एका रात्रीची गोष्ट आहे. सर्व मित्रांनी मिळून माझी समजूत घातली आणि मग मी स्वतःहून तिथे जायला तयार झालो. आणि मग या मित्राचा ड्रायव्हर आम्हाला तिथे घेऊन गेला. आम्हाला एका ठिकाणी घेऊन गेला जिथे इतर महिलांचा बाजार होता. मोठमोठे वाडे होते. मध्यरात्रीही ती जागा चांगली उजळलेली होती. मी आणि माझे मित्र एका वाड्यात गेलो. तिथे एक म्हातारी बाई बसली होती. तिचे रूप खूप विचित्र आणि नग्न होते. आम्हाला सात मुलांना पाहून ती खूप खुश झाली आणि म्हणू लागली की तुम्हाला खूप सुंदर स्त्रिया इथे खूप कमी किमतीत मिळतील, पण माझ्या वाड्याशिवाय कुठेही जाऊ नका. माझ्या मित्राने तिला वचन दिले की आम्ही नेहमी या ठिकाणी येऊ. तिने आम्हा सर्व मित्रांना वेगवेगळ्या खोलीत पाठवले. मला खूप भीती वाटत होती, कारण मी अशा ठिकाणी कधीच गेलो नव्हतो. ही माझी पहिलीच वेळ होती. पण इथे येण्याआधी माझ्या मित्रांनी मला दारू दिली होती, जी हळूहळू माझ्या संवेदना ताब्यात घेत होती. मी खोलीत प्रवेश केला तेव्हा तिथे प्रकाश फारच कमी होता. बेडवर एक बाई कपडे घालून बसली होती. मी हळूच पावले टाकत तिच्या जवळ गेलो आणि पदर उचलताच माझ्या पायाखालची जमीन सरकली. माझा माझ्या डोळ्यांवर विश्वास बसेना, कारण समोर बसलेली ती बाई दुसरी कोणी नसून माझी खरी आई होती. मला समोर पाहून आईचेही डोळे आश्चर्याने उघडले, पण ओठ मात्र बंदच राहिले. ती फक्त रडलेल्या डोळ्यांनी माझ्याकडे बघत होती आणि मी पण रडलेल्या डोळ्यांनी माझ्या आईकडे बघत होतो. आम्हा दोघांमध्ये शांतता होती आणि ती शांतता मृत्यूपेक्षाही भयंकर होती. इतका वेळ असाच निघून गेला होता आणि मग मी मोठ्या कष्टाने तोतरालो. मी आईला विचारले होते, आई तू इथे काय करतेस? काय काम आहे तुझं इथे? तू म्हणाली होतीस कामाला जातेस, मग इथे काय करतेस? आता आईच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. तिने माझ्या बोलण्याला प्रतिसाद दिला नाही म्हणून मला राग आला. मी रागाने माझ्या आईचे मनगट धरले आणि तिरस्काराने विचारले, मला सांग तू इथे काय करतेस? तू गणिका आहेस का? आता माझेही अश्रू वाहू लागले. रात्रीच्या अंधारात आई काय काम करते हे मला कळाले होते. तिने असे कोणते काम केले होते ज्याने आमची स्थिती एकदम बदलली होती. माझा विश्वासच बसत नव्हता की माझी आई इतकी खाली जाऊ शकते. जेव्हा तिने माझ्या डोळ्यात स्वतःबद्दलचा तिरस्कार पाहिला तेव्हा ती लगेच रडायला लागली आणि म्हणाली, मोहित, माझा गैरसमज करू नकोस. मी मोठ्या मजबुरीतून हे पाऊल उचलले आहे. तेही मी फक्त तुझ्यासाठी, तुझ्या भविष्यासाठी स्वतःला विकले होते. मी निराश नजरेने माझ्या आईकडे पाहिले. आईला विचारले, आयुष्यात असं कोणतेही काम नव्हते जे तू सन्मानाने करू शकली असती? फक्त तुझ्या शरीराचा व्यापार करूनच माझे भविष्य सुखी होऊ शकत होते का?
आई रडायला लागली आणि म्हणाली, मी खूप प्रयत्न केले पण काही झाले नाही. तुझा बाप गेल्यानंतर माणसे भुकेले लांडगे आहेत. जणू ते माझ्यावर हल्ला करण्याच्या तयारीत असायचे. माझे शिक्षण झाले नव्हते. माझ्याकडे कसलेही कौशल्य नव्हते. लहान वयातच माझे लग्न झाले होते. तेव्हा तुझ्या वडिलांचे निधन झाल्यावर मी लोकांच्या घरी काम करू लागले. तुला माहीत आहे की प्रत्येक घरात कोणीतरी माणूस असतोच ज्याच्या घाणेरड्या डोळ्यांनी माझे शरीर खाणे सुरू केले होते आणि नंतर हळूहळू त्या माणसांना जेव्हा जेव्हा संधी मिळायची तेव्हा ते माझ्या इज्जतीशी खेळायचे. या सगळ्या गोष्टींना कंटाळून मी लोकांच्या घरी जाणे बंद केले होते. त्यानंतर तुझ्या वडिलांचे दोन मित्र मला मदत करायला यायचे. मला वाटायचे त्यांना आपल्याबद्दल सहानुभूती आहे, त्यांना आपली काळजी आहे. पण काही दिवसांनी त्यांनी मदत केल्यावर त्यांच्या खऱ्या भावना प्रकट केल्या. त्यांनी आपले रंग दाखवायला सुरुवात केली. ते मुद्दाम रात्रीच्या अंधारात यायचे आणि मला पैसे देण्याच्या बहाण्याने माझी इज्जत खराब करण्याचा प्रयत्न करायचे. आधी मी त्यांना टाळत होते आणि तुझ्या फायद्यासाठी मी त्यांच्याकडून पैसेही घेत राहिले. पण आता ते मर्यादा ओलांडू लागले, म्हणून मी त्यांना साथ देणे बंद केले. तुला आठवतंय की आपल्या घरात एका वेळच्या जेवणाचीही सोय नव्हती. आपण उपाशी राहू लागलो. कोणीही आपली काळजी घेतली नाही. त्यांच्याकडे आम्हाला मदत करायला वेळ नव्हता. आणि मग एक माणूस आपल्या घरी आला. त्याला समजले की मी विधवा आहे आणि खूप असहाय्य आहे. त्याने मला रस्त्यात कुठेतरी पाहिले आणि म्हणूनच तो त्या दिवशी आपल्या घरी आला आणि म्हणाला, तू खूप तरुण आणि सुंदर आहेस, पण जर तुम्ही विधवा आणि निराधार असाल तर मला माहीत आहे की आपल्या समाजात भुकेले लांडगे कसे राहतात. ते तुमचे शरीर फाडून टाकतील आणि तुम्हाला कुठेही सोडणार नाहीत. जर इज्जत विकावी लागली तर महागड्या भावात विका, मनाप्रमाणे विका. लोकांच्या घरात काम करून काही पैशांसाठी इज्जत विकायची काय गरज आहे? मी या क्षणी खूप असहाय्य होते आणि मला काळजी वाटत होती की मी विचार न करता हो म्हणाले आणि मग फक्त एका रात्रीनंतर मला इतके पैसे मिळाले की मी आश्चर्यचकित झाले. जेव्हा सकाळी नाश्ता घेऊन मी घरी पोहोचले तेव्हा तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद मला या वाटेवर चालायला भाग पाडत होता. मला तुला असेच आनंदी पाहायचे होते आणि म्हणूनच मी ठरवले की मी जे काही करेन ते माझ्या स्वेच्छेने करेन. कारण हे काम मी केले नसते तरी समाजातील भुकेल्या लांडग्यांनी मला सन्मानाने जगू दिले नसते. रोज रात्री माझी इज्जत नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा स्वतःच्या इच्छेने हे करणे चांगले होते. निदान मला पैसे तरी मिळतील आणि माझ्या मनाला शांती मिळेल की मी जे काही करते ते माझ्या इच्छेनुसार करते आहे. आणि म्हणूनच रोज रात्री मी स्वतःची सौदेबाजी करू लागले. आपण जे अन्न खातो, आपण राहतो ते घर, हे सर्व मी माझी इज्जत विकून मिळवले. एवढं बोलून माझी आई रडू लागली, पण तिच्या अश्रूंचा माझ्या हृदयावर परिणाम होत नव्हता. माझी आई इतकी वर्ष इतरांच्या पलंगाची शोभा आहे हे मला सहन होत नव्हतं. माझ्या आईच्या सगळ्या समस्या मला फक्त तिचे एक निमित्त वाटत होते. तिने हे सर्व माझ्यासाठी केल्याचे सांगितले होते, पण मला असे वाटत होते की आईने हे सर्व स्वतःच्या आनंदासाठी केले आहे. त्यावेळी नशा मला घेरायला लागली होती. मी बरोबर अयोग्य सर्व काही विसरलो होतो. मी काय करत आहे याची मला कल्पना नव्हती. मी रागाने आईच्या जवळ आलो आणि तिला म्हणालो, ठीक आहे, तू पैशांसाठी स्वतःला विकतेस ना, म्हणून मी पण पैसे देऊन तुझ्याकडे आलो आहे. आता माझ्या फायद्यासाठी स्वतःला माझ्यासमोर देखील सादर कर.
मी इथून परत जाणार नाही. माझे शब्द ऐकून आईने आश्चर्यचकित नजरेने माझ्याकडे पाहिलं. मी जे बोलतोय त्यावर तिचा विश्वासच बसत नव्हता. कदाचित हा माझ्या वाईट संगतीचा परिणाम होता आणि त्यावर मी दारूच्या नशेत होतो की मी बरोबर आणि अयोग्य यातील फरक विसरलो होतो. आईने माझ्या तोंडावर जोरात थप्पड मारली आणि म्हणाली, तुझे भविष्य घडवण्यासाठी मी स्वतःला विकले आणि तुला मला विकत घ्यायचे आहे, ते पण मला विकून तुला मिळालेल्या पैशांनीच. तू चांगला माणूस व्हावा अशी माझी इच्छा होती. तू शिकून अधिकारी झालास तर मीही या घाणेरड्या कामातून बाहेर पडेल, पण तू तर माझाच खरेदीदार झालास. आईच्या हाताने चापट खाल्ल्यानंतर मी आणखीनच भयंकर झालो आणि आईवर तुटून पडलो. माझ्या आईसोबत काही चुकीचे वागण्याआधीच तिने जे काही घडले ते सांगतानाही माझ्या अंगावर शहारे येतात. देवाचा क्रोध माझ्यावर पडला होता. एवढं जोरदार वादळ आलं होतं की संपूर्ण खोली हादरली. भिंतीवरचे घाणेरडे चित्र जमिनीवर पडले आणि छतावरचा पंखा जोरात थरथरत होता. तसेच छताला एक झुंबर लटकवलेले होते, ते खाली पडले होते आणि आईने पुढे येऊन मला वाचवले. माझ्या आईच्या डोक्यावर झुंबर पडले होते आणि तिच्या डोक्यातून रक्त वाहू लागले होते. मी सध्या शुद्धीत जाणीवेत नव्हतो. माझी आई माझा हात धरून तिथून धावत बाहेर आली. सगळीकडे गोंधळ माजला होता. सगळे घाबरून पळत होते. आईने मला तिच्या गाडीत बसवले आणि सरळ घरी आणले. माझी अवस्था खूप विचित्र होती. जळजळीच्या वेदनांनी माझे संपूर्ण शरीर हादरले. हळूहळू मी शुद्धीवर येऊ लागलो. घरी पोचल्यावर आईने मला प्यायला पाणी दिले. हादरे आता थांबले होते, पण माझा जीव अजूनही पाण्याच्या मुठीत होता आणि आता मला आईकडे बघताही येत नव्हते. तर दुसरीकडे माझी आई पण मला टाळत होती. आणि मग माझ्या आईने दूर पाहत मला तिच्या पापांची कबुली दिली. मी ते केले होते, पण मी माझ्या आईपेक्षा अधिक दोषी होतो. माझ्या आईने माझ्या भविष्याच्या कल्याणासाठी सर्व काही केले होते आणि मी ते सर्व उद्ध्वस्त केले होते. इतके की मी एक वाईट आणि घृणास्पद कृत्य केले की मी मद्यधुंद अवस्थेत माझ्या आईशी लैंगिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न केला. माझ्या आईशी डोळे वटारण्याचे धाडसही मी करू शकलो नाही. मी हिंमत एकवटली आणि आईची माफी मागितली आणि तिला माफ करण्यास सांगितले. माझ्या मद्यधुंद अवस्थेत मला मी काय करत आहे ते समजले नाही. मी काय केले याचा विचार करूनही मला स्वतःची लाज आणि किळस वाटली. मला माफ कर आई. आई माझे जोडलेले हात धरून म्हणाली, मी तुला बेकायदेशीर अन्न दिले होते, अवैध कमाई केली होती. मग तू योग्य मार्गावर येशील असे मला कसे वाटले? तुझ्या पोटात अवैध आणि घाणेरड्या कमाईचे अन्न आहे, म्हणूनच तुला हराम आणि हलाल यात काय फरक आहे हे माहीत नव्हते आणि म्हणून तू तुझ्या आईची इज्जत धोक्यात घालण्यापासून देखील परावृत्त झाला नाहीस. मला माफ कर. आजनंतर मी काहीही चुकीचे करणार नाही. मी तुला अयोग्य कमाईचा एक तुकडाही खायला देणार नाही. आपण दोघेही खूप मेहनत करू. मी आईला वचनही दिले होते की मी तुला कधीही त्रास देणार नाही, हट्ट करणार नाही. मी सतरा वर्षांचा तरुण झाला आहे. आता मी खूप मेहनत करेल. गेलेली वेळ विसरायला आम्ही दोघेही तयार होतो. आम्ही फक्त आमच्या देवाकडे माफी मागितली होती, जेणेकरून आमच्या भूतकाळातील सर्व पापे धुतली जावीत.
मी फक्त तुम्हा लोकांना विनंती करू इच्छितो की आपल्या मुलांना कधीही अवैध कमाईचे एक वेळचे जेवण देखील देऊ नका, कारण जे अवैध अन्न खातात ते कधीही चांगले आणि वैध काम करू शकत नाही. आणि या समाजात असलेल्या विधवांना जगण्याचा अधिकार द्या, सन्मान द्या. त्यांना इतका त्रास देऊ नका की ते स्वतः वेश्या व्यवसायाच्या गुफेत फसतील. आणि हा समाज आपण माणसांनी बनलेला आहे आणि आपणच समाज माणसांसाठी चांगला बनवायचा आहे आणि सोबतच संगतही चांगली ठेवा. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.